नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं महाराष्ट्रातील M B B S B D एसचे दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत. दोन तारखेपर्यंत त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. यासोबतच महाराष्ट्रातला एटी फाय पर्सेंट कोटा आणि ऑल इंडिया फिफ्टीन पर्सेंट कोट्याच्या B M S, B H M S आणि बी यू एम एसच्या चॉईस फिलिंगची प्रक्रिया आज म्हणजे एक ऑक्टोबर रोजी आज संपती आहे. थोडक्यात काय तर महाराष्ट्रामध्ये M B B S B D एसचे दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि बी एम एसचे सुद्धा आता दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग आज संपती आहे. परंतु या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्यांना बी एम एसला ॲडमिशन पाहिजे किंवा बी डी एसला ॲडमिशन पाहिजे, परंतु स्कोअर कमी आहे, तर त्यासाठीचा जो काही मॅनेजमेंटचा पर्याय आहे तर तो अतिशय महागडा ठरतो. पहिले बी डी एसला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळणं थोडंसं सोपं होतं. बऱ्याचदा कॉलेज रे- अगदी माफक फीसमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन द्यायचे, अगेन्स्ट कॅपमध्ये कॅटेगरी बेनिफिटसुद्धा त्या ठिकाणी दिलं जायचं. परंतु आता महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं अगदी शेवटच्या सीट्सपर्यंत ऑनलाईन राऊंड पद्धतीनं जे ते ॲडमिशन्स केले जातात, त्यामुळं जे वेकंट सीट राहायचे, जे की कॅटेगरीचे असतील, तर त्या ठिकाणी अगेन्स्ट कॅप ते मुलं त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकायचे. बऱ्याचदा त्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळायचं. परंतु आता अशा कुठल्याही सीट्स बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत नाहीत आणि ज्या फिफ्टीन पर्सेंट कोटा आहे मॅनेजमेंटचा, त्याचंसुद्धा खूप अ, बऱ्यापैकी हायर साईडला त्या ठिकाणी फीस भरावी लागते. बऱ्याचशा कॉलेजला थ्री टाईम, काही ठिकाणी टू टाईम्स फीस आता मागणी केली जाते आणि मग ते बजेट जे आहे ते कमीत कमी पंचवीस लाख, तीस लाखापर्यंत मुलांचं जातं. मग अशा परिस्थितीमध्ये बी डी एस करायचं असेल तर एक चांगला पर्याय म्हणून आपण या संदर्भानं जे यापूर्वीसुद्धा व्हिडिओ केलेले आहेत, ते म्हणजे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये भोपाळ असेल, इंदोर असेल किंवा इतर शहरं असतील, हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय सोयीचे आहेत, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं सोयीचे आहेत, हिंदी भाषिक आहेत. नॉर्मली त्या ठिकाणचं जे फूड आहे ते महाराष्ट्राला मिळतं जुळतं आहे, त्यामुळं त्या ठिकाणी लँग्वेज बॅरियर आणि फूड बॅरियर हे येत नाही आणि अनेक मुलांचं त्या ठिकाणी बी डी एसचं स्वप्न जे ते आपल्याला पूर्ण करता येतं. आम्ही जवळजवळ दोन हजार अठरापासून बी डी एससाठी एम पीमध्ये ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आहोत. तिकडे ॲडमिशन घेऊन पास होऊन आलेले विद्यार्थीसुद्धा आमच्याकडे आहेत, ज्यांचं तिकडं शिक्षण पूर्ण झालं, रजिस्ट्रेशन झालं आणि आता ते महाराष्ट्रामध्ये आहेत. सो असं जर तुमचं काही स्वप्न असेल किंवा बी डी एस करायचं आहे, दीडशे मार्क आहे, एकशे सत्तर मार्क आहे, एकशे ऐंशी मार्क्स आहे, महाराष्ट्राचं फायनान्शियल गणित बसत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये बी डी एससाठी एम पी हा एक उत्तम पर्याय आहे आणि अगदी माफक फीसमध्ये साधारण दोन, सव्वा दोन, अडीच लाख रुपये पर इयर प्रमाणे दहा अकरा लाखामध्ये त्या ठिकाणी बी डी एस होऊ शकतो.
सो जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी तर आता तिसऱ्या राऊंडच्यासाठी सुरू झालेली आहे. चार ऑक्टोबर ही रजिस्ट्रेशनची अंतिम तारीख आहे. आज आपण एक ऑक्टोबरला हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय. काल रात्री उशिरा ही नोटीस उपलब्ध झालेली होती. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना मध्य प्रदेशमध्ये बी डी एससाठी प्रवेश घ्यायचा असेल, एकशे चौवेचाळीस प्लस स्कोर आहे आणि साधारण दहा अकरा लाख रुपयाचं आपलं बजेट आहे, तर निश्चितपणे तुम्ही आमच्याशी संपर्क करा. यासाठी दुसरी मुख्य अट म्हणजे पी सी बी ग्रुपला किमान दीडशे मार्क्स असावेत, कारण B M S B H M एससाठी मार्कांची मर्यादा किंवा जी काही अट आहे ती शिथिल झालेली आहे, परंतु ती M B B S B D एससाठी झालेली नाही. त्यामुळं नीटमध्ये एकशे चौवेचाळीस प्लस आणि पी सी बी ग्रुपला बारावी बोर्डमध्ये किमान वन फिफ्टी ऑनवर्ड्स ज्यांना गुण आहेत अशा मुलांना या ठिकाणी आपल्याला प्रवेश करून देता येऊ शकतो. सो जे कोणी इच्छुक विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, नक्की Aspire Educare Institute ला व्हिजिट करा. सुरुवातीला वाटलं तर कॉल करा. कॉल केल्यावर थोडीशी माहिती तुम्हाला बेसिक माहिती दिली जाईल आणि मग तुम्ही प्रत्यक्ष येऊन मला भेटून पुढची प्रक्रिया करू शकता. ज्यांना खरंच ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनीच कॉल करा, कारण तसंही माझी अर्धी एनर्जी जे काही कॉल येतात मला त्याच्यावरच जाते. मला काही माहीत नसतं, गाव माहीत नसतं, स्कोअर माहीत नसतो, कॅटेगरी माहीत नसते. डायरेक्ट फोन करून विचारलं जातं आम्हाला हे मिळेल का, ते मिळेल का. आणि बऱ्याचदा माझ्याकडेही भरपूर रजिस्ट्रेशन असतात, त्या पालकांना सेवा द्यायची असते आणि मग ते सगळं डिस्टर्ब होतं सगळं. त्यामुळं पालकांनी थोडंसं जेन्युइनली तुम्हाला या प्रक्रियेत जायचं आहे, इच्छा आहे, बजेट आहे, मी सांगितलं त्याप्रमाणे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुमचे नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम हे विषय क्लोज होऊन जातात. फक्त डिसिजनचा पार्ट राहतो, तोही मोस्टली मला भेटल्यानंतर पूर्ण होतो. तर ते एकदा भेटायला जर आलात तर जास्त सोयीचं होईल. सो जे जे विद्यार्थी इच्छुक असतील, चार ऑक्टोबर ही रजिस्ट्रेशनसाठीची अंतिम दिनांक आहे. त्यामुळं या संदर्भानं जे कोणी इच्छुक आहे त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. Thank you.